टीम इंडियामध्ये सध्या सगळ्यात चांगले दिवस जर कोणाचे आलेले असतील तर ते आहेत श्रेयस अय्यरचे. ईशान किशन प्रमाणे श्रेयस अय्यरला सुद्धा बीसीसीआयच्या कॉन्ट्रॅक्ट लिस्टमधून काढून टाकण्यात आलेलं होतं. परंतु आता Gautam Gambhir हेड कोच झाल्यानंतर श्रेयस अय्यरचे चांगलेच दिवस आलेत म्हणावं लागणार आहे, कारण श्रेयस अय्यरची वापसी पण झालेली आहे आणि सोबतच श्रेयस अय्यरला आता बरेच चान्स मिळण्याची शक्यता आहे, कारण Gautam Gambhir KKRचा मेंटॉर असताना त्याच्याच नेतृत्वाखाली KKRने यावेळेस फायनल पण जिंकलं आणि त्यामध्ये Shreyash Iyer कॅप्टन होता. तर याच कारणामुळे श्रेयस अय्यरला कॉन्ट्रॅक्ट लिस्टमधून बाहेर काढलेलं असताना सुद्धा टीममध्ये जागा मिळालेली आहे आणि त्याची आता बीसीसीआयच्या कॉन्ट्रॅक्ट लिस्टमध्ये पण एंट्री होऊ शकते आणि भविष्यामध्ये त्याला खूप जास्त चान्सेस मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. म्हणून सगळ्यात चांगले दिवस जर कोणाचे आले असतील तर ते श्रेयस अय्यरचे आहेत. ज्या प्रकारे श्रेयस अय्यरला वर्ल्ड कप नंतर बाहेर काढण्यात आलं ते अनेक जणांच्या समजण्यापलीकडे होतं. म्हणजे नक्की काय कारण होतं की श्रेयस अय्यरला काढलं होतं हे कोणाला समजलं नाही, कारण श्रेयस अय्यरचा परफॉर्मन्स खूपच चांगला होता वर्ल्ड कपमध्ये. जे मिडल ऑर्डरला येऊन वर्ल्ड कपमध्ये 500+ त्यानं रन बनवल्या होत्या आणि जवळपास हे रेकॉर्ड अशा टाईपचं परफॉर्मन्स युवराज सिंग, महेंद्रसिंग धोनी यासारखे जे मिडल ऑर्डरला खेळायचे त्यांना पण आतापर्यंत कधी 500 रन काढणं शक्य झालं नव्हतं आणि असा परफॉर्मन्स मिडल ऑर्डरला येऊन श्रेयस अय्यरनं दिलेला होता. 500+ रन वर्ल्ड कप सारख्या फॉर्मॅटमध्ये काढला होता आणि त्याचं त्याला फळ काय भेटलं तर टीममध्ये काढून टाकण्यात आलं. तेव्हा अनेक जणांनी असे प्रश्न केले होते की तुम्ही श्रेयस अय्यरला नक्की बाहेर का काढले, काय कारण आहे? बऱ्याच वेळेस असे कारण समोर आले की तो फिट नाही किंवा अनफिट आहे किंवा इंजर्ड आहे या कारणामुळे बाहेर काढलेला आहे आणि बऱ्याच वेळेस डिसिप्लिन मेंटेन नाही केल्यामुळे काढून टाकलं हे बी कारण आलं. आणि त्यानंतर तिसरं कारण समोर आलं की डोमेस्टिक क्रिकेट खेळायला नकार दिला होता, म्हणजेच रणजी वगैरे टाईपचे मॅच खेळायला त्याने नकार दिला होता, या कारणामुळे बाहेर काढून टाकण्यात आलं होतं असं सांगण्यात आलं. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कारण देत होते, परंतु नक्की खरं कारण काय आहे हे कोणालाच माहित नव्हतं, कारण त्याचा परफॉर्मन्सवर तर डाऊट घ्यायचा प्रश्नच नव्हता. खूप चांगला परफॉर्मन्स त्यानं वर्ल्ड कपमध्ये दिला होता आणि तरी सुद्धा त्याला बाहेर काढलं. आणि त्याच्यानंतर T20 नाही, वन डे नाही, टेस्ट नाही, Shreyash Iyer गायबच झाला. ज्या प्रकारे ईशान किशनला बाहेर काढण्यात आलं होतं अगदी त्याच प्रकारे Shreyash Iyer सुद्धा गायब झाला होता. आणि मधून मधून ईशान किशनच्या तरी चर्चा व्हायच्या, परंतु श्रेयस अय्यरचं नाव कुठंच असायचं नाही. परंतु श्रेयस अय्यरचे दिवस पलटले. Gautam Gambhir हेड कोच झाल्यामुळे श्रेयस अय्यरचे सगळ्यात चांगले दिवस आले आणि श्रेयस अय्यरची वापसी झालेली आहे. बरेच जण श्रेयस अय्यरला सुद्धा इंडियाचा फ्युचर कॅप्टन मानत होते आणि आता मानायला सुरुवात पण करतील. याचं कारण म्हणजे गंभीर आता श्रेयस अय्यरला बरेच चान्स देऊ शकतो आणि सगळ्यात महत्वाचं Shreyash Iyer चांगलंच आहे आणि त्यानं आणि व्यवस्थित जर परफॉर्म केला तर भविष्यात तो सुद्धा कॅप्टन होण्याचा दावेदार आहे, प्रबळ दावेदार आपण म्हणू शकतो. Shreyash Iyer, Rishabh Pant किंवा शुभमन गिल हे जास्त दावेदार आहेत की फ्युचरमध्ये यापैकीच कोणीतरी एक कॅप्टन परमनंट होईल. तर ओव्हरऑल या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला पण असंच वाटतंय का की श्रेयस अय्यरचे खरंच चांगले दिवस आलेले आहेत Gautam Gambhirमुळे? कॉमेंट करून नक्की सांगा.